आरक्षण न देऊन बाबासाहेब आंबेडकरांनी ऐंशी टक्के समाजावर अन्याय केला, राष्ट्रवादी वरिष्ठ नेते जितेंद्र आव्हाड यांचे वक्तव्य. राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते जितेंद्र आव्हाड यांचे वक्तव्य आणि वाद हे मागचं काही दिवसातलं समीकरण झालं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभुरामाबाबत केलेले वक्तव्य ताजं असतानाच त्यांनी पुन्हा एकदा नवं वक्तव्य केले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आव्हाडांनी वक्तव्य केले असून न्यायव्यवस्थेत आरक्षण न देऊन बाबासाहेब आंबेडकरांनी ऐंशी टक्के समाजावर अन्याय केला. न्यायपालिका सध्या निष्पक्ष राहिलेली नाही. अनेक निर्णयामधून जातीव्यवस्थेचा वास येतो, असं आव्हाड म्हणाले. त्यांचा या वक्तव्याचा वाद झाला. या वक्तव्यावर आता जितेंद्र आव्हाडांनी स्पष्टीकरण दिले आहे.
आता कुठेतरी बार काउन्सिलमध्ये बहुजन लोक दिसायला लागली, नाही तर बारमध्ये बहुजन होते? अरे ज्यांच्या पिढ्यात शिकलेला नव्हतं ते बारमध्ये कुठे जाणार आहेत? हा, ते बारमध्ये जायचे, पण पण त्या बारमधनं निघून ह्या बारमध्ये यायला गेली ना सत्तर वर्ष. आणि म्हणून मी म्हणतो की न्याय व्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन इथल्या ऐंशी टक्के समाजावरती बाबासाहेबांनी अन्याय केला. हे खूप धाडसी स्टेटमेंट आहे, पण ठीक आहे, चालतं. माझा विचार आहे, विचार आहे. I am not contradicting anything. I am just saying की it was our right.